आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत बेलवंडी व्यापारी पतसंस्थेच्या वतीनं विविध उपक्रम घेत वैकुंठ रथाचं लोकार्पण. संस्थेचे कार्य मोठे कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांनी दिली कौतुकाची थाप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. नवी दिल्ली येथे राष्ट्रीय सन्मान पारितोषिक सुवर्ण पदक विजेती बेलवंडी व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या सर्व मान्य पतसंस्थेच्या सभासदांना 15% लाभांश वाटप व सभासद प्रशिक्षण, QR code व वैकुंठरथ लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त आनंद ऋषीचे नेत्रालय नगर यांच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं व ब्रिटानिया न्यूट्रिशन फाउंडेशनच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा सभासदांसाठी व गावकऱ्यांसाठी घेण्यात आलं. बेलवंडी व्यापारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन उत्तम डाके यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांनी पतसंस्थेचे संचालक व सभासदांचे उत्कृष्ट कार्याबद्दल कौतुक केले. Daksh Times24 बोलताना ते म्हणाले,
आज बेलवंडी व्यापारी सहकारी पतसंस्था बेलवंडी या संस्थेच्या सभासदांना डिव्हिडंड वाटप करणे असेल, त्यानंतर वैकुंठ रथाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा असेल, संस्थेचा ऑनलाईन ॲप असेल, त्याच्या माध्यमातून जो QR code त्यांनी लॉन्च केला आहे त्याचं लोकार्पण किंवा सभासदांसाठी अर्पण सोहळा आयोजित केला होता. त्याच्या अनुषंगाने आज जो काही कार्यक्रम झाला होता त्याच्यामध्ये संस्थेचे जे काही उपक्रम आहेत त्याच्यामध्ये डिव्हिडंड सभासदांना 15% डिव्हिडंड वाटप केलेलं आहे. संस्थेचं टर्नओव्हर जवळपास 100 कोटी झालेलं आहे. तसंच संस्थेने जे काही सामाजिक बांधिलकी म्हणून गावासाठी इथं एक वैकुंठ रथाची सोय केलेली आहे. संस्थेचे स्वतःचे ॲम्ब्युलन्स पण सुविधा दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सर्व सभासद आणि गावकऱ्यांसाठी संस्थेने आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर हे मोफत ठेवलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी संस्थेला खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो आणि संस्थेचं कामकाज हे अत्यंत उत्तम प्रकारे आहे. संस्थेच्या आर्थिक विकासासाठी मी आमच्या विभागाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Daksh Times 24शी बोलताना बेलवंडी व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन उत्तम डाके यांनी उपस्थितांचे आभार मानून पतसंस्थेचा घोडदौडीबद्दल विस्तृत आढावा घेतला.
आज बेलवंडी व्यापारी पतसंस्था डिव्हिडंड वाटप व वैकुंठ रथ सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज बेलवंडी गावातले सभासद व आमचे सर्व संचालक, श्रीगोंदा तालुक्याचे सहाय्यक निबंधक यार साहेब या ठिकाणी आज येऊन या कार्यक्रमामध्ये आज डिव्हिडंड वाटप आज 15% बेलवंडी व्यापारी करतच आहे. आज संस्थेला 22 वर्ष झालेले आहेत. संस्था काम करत असताना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व गोष्टीमध्ये काम करत असते. हायस्कूलमध्ये असेल, लहान मुलांचे कपडे असतात, त्याच्यानंतर झाडं वाटप असेल, आमच्याकडे आता ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर वैकुंठ रथ, अशा आम्ही संस्थेच्या ज्या ज्या सामाजिक गोष्टी असतील, त्या बांधिलकी असेल, त्या प्रत्येक बांधिलकीमध्ये आम्ही बेलवंडी गावामध्ये सहभागी घेत असतो. हा सहभाग इथून काळात आम्ही बेलवंडी व्यापारीच्या माध्यमातून आम्ही सर्व संचालक मंडळ एक प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि आम्हाला सर्व उद्याच्या काळामध्ये सर्व सभासद आणि सर्व या ठिकाणचे नागरिक सर्वजण आम्हाला मदत करत असतात. उद्याचा काळ सुद्धा आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या विचारातल्या जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमचे सर्व सभासद या कार्यक्रमाला सर्व मान्यवर आले. मी त्या सर्वांचं आभार मानतो की अशाच कार्यक्रमाला उद्याच्या काळामध्ये आपण साथ देत चला. आज आमच्या पतसंस्थेच्या ठेवी 56 कोटी ठेवीत आमच्या 43 कोटी रुपये वाटप आहे. 1625 आज सभासद आहेत.
श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गाव हे शेतीसाठी प्रगतशील म्हणून ओळखलं जातं. मोठी आर्थिक उलाढाल येथे होत असते. व्यापारी, नवउद्योजक व शेती व्यवसाय करणाऱ्यांसाठी खंबीर आर्थिक पाठबळ उभे करण्याचं महत्वाचं विशाल कार्य बेलवंडी व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था करत असल्याचं सभासदांचं मत आहे. या प्रसंगी सुनील साखरे साहेब, प्राचार्य, प्रशिक्षण केंद्र अहिल्यानगर, श्रीकांत मुळे, संचालक, पीओएस सॉफ्टवेअर पुणे, कोळसे साहेब, इंजिनियर, पीओएस सॉफ्टवेअर, श्री अमोल पाटील, निलेश मुंडे, सहाय्यक अधिकारी, सहकारी संस्था श्रीगोंदा, अरुण काळाने, व्हाईस चेअरमन, ऋषिकेश शेलार, नियुक्त युवा सरपंच बेलवंडी, बाळासाहेब ढवळे, उपसरपंच, आनंद ऋषी हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी कमल गायकवाड, दिनाश आबा इथापे, सावता शेठ हिरवे, संग्राम पवार, विलासराव भोसले, मधुकर शेलार, सुभाष काळाने, एकनाथ पवार, भाऊसाहेब दातीर, युवराज पवार, अर्जुन हिवरकर, विठ्ठल लोखंडे, दीपक कोदरे, प्रमोद क्षीरसागर, अनिल शेलार, राजू साळवे, दौलत भोसले, बादल पितळे, लता घोडेकर, ब्रिटानिया कंपनीचे डॉक्टर देविदास शेळके, डॉक्टर कृष्णा राठोड वैद्यकीय अधिकारी, गोरख शेलार चेअरमन ब्रिटानिया दूध डेअरी आदी मान्यवरांसह ग्रामस्थ, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन किसन वराडे यांनी केले, तर सूत्रसंचालन केशव कातोरे सर यांनी, तर आभार सोपान हिरवे यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.